नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज उन्हाळा स्पेशल थंडगार असा मठ्ठा बनवणार आहे. यासाठी दही घेतलेलं आहे. तर दही रवीनं अशा पद्धतीने हलवून घ्यायचे. थोडंसं पाणी टाकलेलं आहे याच्यामध्ये. तर आता ताक तयार झालेलं आहे, बघू शकता. तर मी बिना साईचं दही घेतलेलं आहे. तर याच्यात धने जिरे पावडर टाकायचे, यानंतर थोडंसं लाल तिखट टाकायचे, काळं मीठ टाकायचे आणि थोडीशी साखर टाकलेली आहे मी अर्धा चमचा. कोथिंबीर टाकायची आणि चांगलं चमच्याने मिक्स करून घ्यायचे. साधं मीठ टाकलेलं आहे थोडंसं आणि थोडंसं पाणी टाकायचे, कारण थोडंसं दही आंबट आहे. तर इथं बर्फ टाकलेला आहे थोडासा. तर मठ्ठा एकदम थंड झाल्यावरच छान लागतो, यासाठी मी थोडंसं बर्फ टाकलेला आहे. लसूण अद्रकची पेस्ट पण टाकलेली आहे याच्यामध्ये. तर आता थोडीशी फोडणी द्यायची वरून. तर तेल गरम करायला ठेवलेलं आहे, थोडंसं अर्धा चमचा ठेवायचे, जास्त पण नाही ठेवायचं. तेल गरम झालेलं आहे, जिरे मोहरी टाकायची आणि ह्या मठ्ठ्यामध्ये टाकून द्यायचं आहे फोडणी थोडीशी आणि मिक्स करायचे. तर मी थोडेसे आणखीन लसूण पेस्ट टाकलेले आहेत. लसूण पेस्ट आणखीन जास्त असल्यामुळं चव छान लागते आणि चमच्याने मिक्स झालेला आहे, एकदम छान असा मठ्ठा तयार झालेला आहे. तर बघू शकता थंडगार असा मठ्ठा तयार झालेला आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.